महाराष्ट्राच्या राजकारणात दररोज नवनवीन घडामोडी घडताना दिसत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिंदेंना विश्वासात न घेता सरकार चालवतात असा वेळोवेळी आरोप केला जात होता. मात्र हे आता कुठेतरी सत्य होत चालले आणि एकनाथ शिंदेची शिवसेना दुभंगली जाऊ लागली आहे. यातच एक सर्वात मोठा खुलासा सध्या केला गेला. एकनाथ शिंदेच्या गोटात फडणवीसांचे पंचवीस आमदार. सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे दोन तुकडे होणार. मित्रांनो, नेमका कुणी केलाय हा खळबळजनक दावा आणि काय आहे यामागील सत्य, कोण आहे ते पंचवीस नेते, बघूया आमदारांची नावं. मुंबईच्या राजकारणात कधी काय घडेल याचा काही नेम नाही. मागच्या काही दिवसांपासून राज्यात अनेक गौप्यस्फोट, खळबळजनक दावे केले जात आहेत आणि तसे भूकंप देखील घडलेले आहेत. सध्या असा एक गौप्यस्फोट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटात मुख्यमंत्री फडणवीस यांचे वीस ते पंचवीस आमदार असल्याचा दावा करण्यात आला आहे. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद मिळून देखील अजूनही शून्यात असून धक्क्यात आहेत. एकतर निवडणुकीत पन्नास पंचावन्न जागा कशा मिळाल्या हा त्यांना पहिला धक्का आणि भाजपने अमित शहा यांनी दिलेला शब्द पाळला नाही हा दुसरा धक्का असल्याचं राऊत यांनी सांगितलंय. या धक्क्यातून शिंदे कोलमडले असून त्यांची सरकारमध्ये कोंडी झाली आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्यावर एक झोत होता, तो आता गेला आहे. लोक त्यांच्याकडे जात नाहीत, लोक फक्त पैसे मागायला जातात. यापुढील त्यांचं राजकारण पैसा आणि सत्ता जी आहे त्याच्यावरच असून त्यांच्याच आमदारामध्ये चलबिचल असल्याचं बोललं जात आहे. एका मोठ्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचे पूर्णपणे नियंत्रण असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. शिंदे गटाच्या किमान वीस ते पंचवीस आमदारांच्या गटावर भाजपचं नियंत्रण आहे. हे आमदार फडणवीस आणि किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले होते. एकनाथ शिंदे यांच्यासाठी नव्हते गेले. आजही या गटावर फडणवीस यांचेच नियंत्रण आहे, तर उरलेल्या आमदारांमध्ये चलबिचल आहे. आपण पुन्हा मागे फिरायचं का असा एक विचार शिंदे गटात सुरू असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. या त्यांच्याच या दाव्यामुळे सध्या मुंबई नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी खळबळ उडाली आहे. यातच शिंदे गटात देखील खळबळ उडाली. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय भावना नक्की शब्दात व्यक्त करा. धन्यवाद.